सावंतवाडीकरांचं सा दुर्दैव नव्हे तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं ते दुर्दैव आहे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे सावंतवाडीमध्ये मंजूर झालं कदाचित मंजूर करून केसरकरांनी घेतलं असेल तर त्यासाठी त्यांना आपण शुभेच्छा देऊ पण आजपर्यंत मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल कुजवण्याचं पाप हे केसरकरांनी केलेलं आहे आणि केवळने केवळ केसरकर दीपक केसरकरांच्या हट्टापायी दुराग्रह पाही हे स स्पेशालिटी हॉस्पिटल आज उभं राहू शकलं नाही निधीची तरतूद असतानासुद्धा इथे आमचे गुणाजी गावडे उपस्थित आहेत त्यावेळेला या सगळ्यांनी एक पर्याय काढला होता की इथूनच वेत्ये ग्रामपंचायतीने मोठं एक धोरण स्वीकारलं वेत ग्रामपंचायत म्हणाले आम्हाला एक नवीन पैसा देऊ नका आमची पूर्ण ग्राम जी जागा आहे ती तुम्ही घ्या आणि हायवेला लागून असलेली जागा तिथले जे बाजूचे प्लॉट होल्डर जे आहेत ते म्हणाले पाहिजे तर आमच्या प्लॉटमधली जागा घ्या आणि हायवेला डायरेक्ट कनेक्टिव्हिटी रस्त्याची द्या एवढं करत असताना जर त्या ठिकाणी एवढं सगळं होत असताना हे जे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जर वेतकेला झालं असतं आज उभं राहिलं असतं आणि चिंदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना आज बांबोळीला जाऊन मरण यातना सहन करावं लागतात ते झालं नसतं पण केवळ आणि केवळ दुराग्रह स्वतःचा इगो हा केसरकर प्रत्येक वेळेला वापरत असल्यामुळे तो पाणबुडी प्रकल्प गुजरातला गेला स्पेशालिटी हॉस्पिटल आता नारायण राणेंच्या भाषेत बोलायचं झालं तर आम्हाला ते श्रद्धांजली वाहणार होते त्याला तिलांजली व्हायची का हा विषय आहे पण लोकांच्या सुविधाऐवजी माझा हट्ट पुरावा झाला पाहिजे हे आहे